नमस्कार मंडळी, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत वालच्या शेंगांची सुकी भाजी. इथे मी पाव किलो वाल स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे. एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. एक चमचा चटणी, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आता आपण कढई तापवायला ठेवू आणि एक ते दोन पळ्या तेल घालून घेऊ. सुकी भाजी असल्यामुळे तेल थोडे जास्तीचे घाला. तेल तापल्यावर अर्धा चमचा मोहरी तडतडून घेऊ. पाच सहा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरे घालून फोडणी करून घेऊ. कापून घेतलेला टोमॅटोही आता तेलावरती आपण परतवून घेऊ. टोमॅटो मऊ झाला की साफ करून घेतलेल्या वाल्याच्या शेंगा घालू आणि त्याही तेलावर छानपैकी परतवून घेऊ. वालाच्या शेंगांची भाजी करण्या अगोदर साफ करून घेतलेल्या शेंगा पाच ते दहा मिनिटे पाण्यात घालून ठेवा, कारण भाजी शिजवताना आपल्याला जास्त पाणी टाकायची गरज येत नाही. आता आपण वाफेवर शेंगा छानपैकी परतवून घेतलेल्या आहेत. आता पाच मिनिटे मंद गॅसवरती आपण झाकण झाकून ठेवू. पाच मिनिटांनंतर झाकण काढले आणि आता आपल्या शेंगा तीस ते चाळीस टक्के शिजलेल्या आहेत. आता आपण शेंगा परत एकदा परतवून घेऊ आणि मध्यभागी आपण सगळे मसाले घालू. एक छोटा चमचा अद्रक लसूण पेस्ट, तुम्हाला नुसता लसूण ठेचून घालायचा असेल तरीही चालेल. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर घाला. आता इथे आपण सगळे मसाले छानपैकी एकजीव करून घेऊ आणि परत पाच ते सात मिनिटे मंद आचेवर झाकण झाकून भाजी मऊसूत शिजवून घेणार आहोत. भाजीमध्ये पाव कप पाणी घालून घेते आणि भाजी मऊसूत शिजेपर्यंत आपण आता झाकण झाकून ठेवू आणि मध्ये मध्ये एक दोन वेळेस झाकण काढून आपण भाजी हलवून घेऊ शकतो.
इथे पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला किती छान रंग आलेला आहे आणि आपली भाजी ही खूप मऊसूत शिजलेली आहे. आता आपण ही भाजी पोळी बरोबर किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावायलाही खाऊ शकतो. भाजी आपली तयार आहे. आता तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, भाजी आवडली असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका.